अजित पवार सगळ्यांचा नाद करा पण अनगरकरांचा नाही, असं वाक्य बाळराजे पाटील यांनी बोर्ड दाखवत उच्चारलं. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. दरम्यान या प्रकरणी टीका होऊ लागल्यानंतर आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राजन पाटील आणि बाळराजे पाटील या दोघांनीही याबाबत दिलगिरी व्यक्त केली. पण बाळराजे नेमकं कोण आहेत, अनगरमध्ये त्यांचा इतका दबदबा काय, या व्हिडिओमधून जाणून घेऊ. बाळराजे म्हणजेच विक्रांत पाटील हे राजन पाटलांचे ज्येष्ठ पुत्र आहेत. 2017मध्ये अनगरमधून जिल्हा परिषद सदस्य म्हणून ते निवडून आले, पण त्यांच्या नावाची चर्चा झाली होती ती 2007मध्येच. 2007 साली शिवसेनेचे तालुका प्रमुख पंडित देशमुख यांचा खून झाला होता आणि या प्रकरणात मुख्य आरोपी होते बाळराजे पाटील. आमच्या पोरांनी वयाच्या 17व्या वर्षीच 302चे गुन्हे अंगावर घेतलेत, हे त्यांच्या वडिलांचं म्हणजे राजन पाटलांचं वक्तव्य चांगलंच गाजलं होतं. पुढे राष्ट्रवादीतून वडिलांपाठोपाठ बाळराजेंनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. 2017मध्ये ते अनगरमधून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. त्यानंतर अनगरमधून युवा नेते म्हणून ते उदयास आले. तर सध्या त्यांच्याकडे लोकनेते बाबूराव पाटील साखर कारखान्याचं चेअरमन पद आहे. राजन पाटलांचा जसा अनगरमध्ये दबदबा आहे तसाच तो बाळराजे यांचाही आहे. 2007 साली शिवसेनेचे तालुका प्रमुख पंडित देशमुख यांच्या खून प्रकरणात बाळराजे पाटील हे मुख्य आरोपी होते. त्यावेळी मोहोळमध्ये मोठी दंगल पसरली होती आणि पोलीस ठाण्याला आगही लावण्यात आली होती. पण पुढे याच प्रकरणातून त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. पुढे 2014मध्ये माढ्यात शिवसेनेचे युवा सेना प्रमुख महेश देशमुख यांच्यावरील हल्ला प्रकरणात बाळराजेंचं नाव पुढे आलं होतं. याही प्रकरणात बाळराजे आणि त्यांचे बंधू अजिंक्य राणा पाटलांवर गुन्हा दाखल झाला होता, पण त्यांच्यावर कसलीही कारवाई झाली नव्हती. मध्यंतरी राष्ट्रवादीत झालेल्या बदलांमुळे राजन पाटील हे नाराज होते, यामुळे ते पक्ष सोडणार अशी चर्चा होतीच. त्यातच उमेश पाटील यांची सोलापूरच्या जिल्हाध्यक्षपदी निवड होताच पाटील कुटुंबियांनी भाजप प्रवेशाची तयारी केली. त्यानंतर बाळराजे यांनी वडील राजन पाटलांच्या भाजप प्रवेशासाठी पुढाकार घेतला आणि मागच्याच महिन्यात त्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. सोलापूर जिल्ह्यात 11 नगर परिषद आणि 1 नगरपंचायतीसाठी निवडणूक घोषित झाली. मात्र या सगळ्यांमध्ये चर्चा झाली ती मोहोळच्या अनगर नगरपंचायतीची. अनगरमध्ये अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांनी अर्ज भरू देत नसल्याचा आणि दहशत पसरवत असल्याचा आरोप पाटलांवर केला. थिटे यांनी पोलीस प्रोटेक्शनमध्ये त्यांच्या विरोधात अर्ज दाखल केल्याने राजन पाटील हे राज्यभरात चर्चेत आले. पण छाननीमध्ये थिटे यांचा अर्ज बाद केला गेला. त्यामुळे पाटलांच्या सूनबाई असलेल्या प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांची बिनविरोध निवड झाली. अनगर नगरपंचायतीवर बिनविरोध निवडून आल्यानंतर राजन पाटील समर्थकांनी उत्साहात मिरवणूक काढली. या रॅलीत राजन पाटलांसह त्यांचे चिरंजीव बाळराजेही सहभागी झाले होते. या रॅलीत बाळराजे पाटील यांनी थेट कॅमेऱ्याच्या दिशेने बोर्ड दाखवत अजित पवारांना आव्हान दिलं. त्यांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरला. ज्या राष्ट्रवादीच्या छत्रछायेखाली पाटलांनी आपलं साम्राज्य बनवलं आणि वाढवलं, त्याच राष्ट्रवादीच्या अजित पवारांना इशारा देण्यापर्यंत बाळराजेंची मजल गेल्याने त्यांच्यावरती राज्यभरातून प्रचंड टीका केली गेली. प्रकरण शेकल्याने राजन पाटील यांनी जाहीर माफी मागितली.
मी अजितदादांचं, मोठ्या साहेबांचं, पवार परिवारांचं या ठिकाणी दिलगीर व्यक्त करतो, माफी मागतो आणि मोठ्या साहेबांच्या चरणी मी लीन होतो. हा विषय इथं संपावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
भावनेच्या भरात बाळराजेंकडून नकळत काही अपशब्द गेलेत. आपला मुलगा समजून बाळराजेंना माफ करावं. बाळराजेंच्या वक्तव्याबाबत मी अंतकरणातून sharad pawar, अजितदादा आणि संपूर्ण पवार कुटुंबाची माफी मागतो, असं म्हणत बाळराजे यांनी केलेल्या वक्तव्यावर राजन पाटील यांनी दिलगीर व्यक्त केली आहे. त्यावर पुढे बाळराजे यांनीही माफी मागत भावनेच्या भरात हे वक्तव्य केल्याचं सांगितलं. पण तरीही बाळराजे पाटील हे चर्चेचा विषय राहिलेत. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.